घरातील मोजके साहित्य वापरून ताजा मसाला तयार करून आणि या ताज्या मसाल्यापासून हा भात बनवला आहे, त्यामुळे याची चव अगदी पंक्तीमध्ये वाढला जातो तशा मटार भातासारखी येते आणि दिसायलाही हा अगदी तसाच दिसतो आणि यासाठी जास्त वेळ न लागता झटपट तयार होतो आणि साहित्यही खूप कमी लागतं. कुणी पाहुणे येणार असतील तर भातासाठी हा उत्तम पर्याय आहे. नमस्कार, श्री स्पेशल रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण बघणार आहोत अगदी ताजा मसाला बनवून तयार केलेला मटार भात. तर इथे मी दोन वाटी बासमती तांदूळ घेतलेला आहे. तुमच्याकडे जर बासमती तांदूळ असेल तर तो घ्या किंवा तुमच्याकडे जो असेल तो देखील तुम्ही इथे वापरू शकता. तर हा तांदूळ तुम्हाला स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायचा आहे. तर इथे मी लांब बासमती तांदूळ घेतलेला आहे. तर आता हा स्वच्छ दोन ते तीन पाण्यात धुवून घेऊया. तर तांदूळ इथे मी धुवून घेतलाय आणि यामध्ये मी आता तांदूळ भिजेल इतपत पाणी ॲड करून हा पंधरा मिनिटासाठी भिजत ठेवणार आहे. आपला तांदूळ भिजतोय तोपर्यंत आपण मसाला बनवून घेऊया. तर त्यासाठी इथे मी पाच ते सहा लवंग घेतलेले आहेत. याचबरोबर इथे मी पाच ते सहा काळी मिरी घेतलेल्या आहेत. इथे आपण खड्या मसाले जे आहेत ते यामध्ये बारीक करून घेणार आहोत. त्यासोबत इथे मी अर्धा इंच दालचिनी घेतलेली आहे. याचबरोबर एक इंच आलं ज्याचे मी अशा पद्धतीने काप करून घेतलेले आहेत आणि याचबरोबर मी तीन ते चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्हाला जर तिखटाचं प्रमाण अजून हवं असेल तर तुम्ही अजून हिरवी मिरची वापरू शकता. त्यानंतर पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या घेतल्यात आणि याचं जाडसर असं वाटण तयार करून घेऊयात. तर इथे मी अशा पद्धतीने हा मसाला जो आहे तो पाणी न टाकता बारीक करून घेतलेला आहे आणि हा आपल्याला जाडसरच ठेवायचा आहे. तर आपला मसाला रेडी झाला आहे. तर आता भाताची तयारी करून घेऊयात. त्यासाठी इथे मी गॅसवर एक कढई ठेवली आहे आणि यामध्ये दोन चमचे तेल ॲड केले. यानंतर आता मी यामध्ये एक वन टेबलस्पून जिरे ॲड करून घेते. त्यानंतर दोन तमालपत्र ॲड करून घेऊयात. आपण लवंग मिरे हे मसाल्यामध्ये वापरले होते, त्यामुळे हे तळताना त्यामध्ये त्याचा वापर करायचा नाही. आता हे थोडेसे तडतडेपर्यंत छान असे या तेलामध्ये परतून घेऊयात. यानंतर आता यामध्ये मी काजूचे काही काप ॲड करून घेते आहे. हे अगदी ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असल्यास किंवा ॲवेलेबल असल्यास वापरले तरी देखील चालेल. तर आता हे काजू साधारण गोल्डन ब्राऊन होईपर्यंत या तेलामध्ये छान असे परतून घेतलेत. यानंतर आता इथे मी चिमूटभर हिंग ॲड करून घेतले.
यानंतर आता मी इथे एक मध्यम साईजचा कांदा चिरून घेतला आहे. तर हा कांदा मी बारीक चिरला आहे, तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही उभा देखील चिरू शकता. तर आपला कांदा जो आहे तो छान असा गोल्डन ब्राऊन कलर होईपर्यंत मी इथे परतून घेतला आहे. याला आपल्याला जास्त परतायचं नाही आहे. तर आता यामध्ये जो आपण तयार मसाला घेतलेला होता तो ॲड करून घेऊयात आणि हा आपल्याला जास्त या तेलामध्ये परतून घ्यायचा नाही आहे, कारण याचा जो स्मेल आहे तर तो निघून जाईल. तर तो साधारण अर्धा मिनिटपेक्षाही कमी इथे परतून घ्यायचा आहे. यानंतर आता यामध्ये मी चवीनुसार मीठ ॲड करून घेणार आहे. परत एकदा मी हे व्यवस्थित असं मिक्स करून घेते. यानंतर आता यामध्ये एक वाटी मटार ॲड करून घेऊयात आणि हे आपण यामध्ये साधारण एक मिनिटभर थोडासा कलर चेंज होईपर्यंत परतून घेऊयात. आता सध्याला मार्केटमध्ये फ्रेश मटार हा मिळतोच. तर वाटाणा जो आहे तो छान असा परतून झाला आहे. यानंतर आता मी यामध्ये भिजत ठेवलेला तांदूळ पूर्णपणे निथळून घेतला आहे आणि तो आता यामध्ये ॲड करून घेतलेला आहे. हा आता आपण यामध्ये छान असा मिक्स करून घेऊयात. तर साधारण एक ते दोन मिनिटभर मी या मसाल्यामध्ये व्यवस्थित असा हा तांदूळ मिक्स करून घेतला आहे. तर आता आपण ज्या वाटीने तांदूळ घेतलेले होते तर त्याच वाटीने इथे मी चार वाटी पाणी ॲड करून घेणार आहे. तुम्ही जर इथे कुकरचा वापर करणार असताल तर त्याचं प्रमाण कसं घ्यायचं हे देखील मी तुम्हाला सांगेल. तर अशा पद्धतीने इथे मी चार वाटी पाणी ॲड करून घेतलं आहे आणि याला आपण आता एक उकळी येऊन देणार आहोत. तर आता आपल्या या भाताला छान अशी एक उकळी आलेली आहे. तर गॅसची जी फ्लेम आहे ती आता कमी करून घेऊयात आणि यावरती झाकण ठेवून हा साधारण आठ ते नऊ मिनिटाकरता वाफेवरती शिजवून घेऊयात. तर आता आठ ते नऊ मिनटं जी आहेत ती झालेली आहेत आणि तुम्ही पाहू शकता भातातलं जे पाणी आहे ते आटलेलं आहे. आपला भात मोकळा सळसळीत झाला आहे. जर तुम्ही कुकरमध्ये हा भात करणार असताल तर तुम्ही पाण्याला उकळी आल्यानंतर कुकरचं झाकण लावून याला एकच शिट्टी करायची आणि गॅस बंद करायचा. कुकर पूर्णपणे थंड झाला की गरमागरम भात लगेच दुसऱ्या भांड्यात काढून घ्यायचा, म्हणजे मग भात जो आहे तर तो दाटत नाही.
जर तुम्ही कुकरमध्ये करणार असाल तर पाण्याचं प्रमाण आणि किती शिट्ट्या करायच्या हे लक्षात ठेवा. तर तयार झाला अगदी पंक्तीमध्ये मिळतो तसा matar bhat. अगदी कमी आणि मोजक्या सामानामध्ये ताजा ताजा मसाला वापरल्यामुळे याची जी चव आहे ती खूप मस्त लागते. त्यामुळे जर कुणी पाहुणे येणार असतील तर हा उत्तम पर्याय आहे. तुम्ही देखील ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की कळवा. आजचा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, याचबरोबर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.